सर्वप्रथम आपल्याला सर्वांना मराठी भाषा दिनानिमित्त शुभेच्छा ज्यांच्याकडे आवासून आपण लहानपणापासून पाहत होतो त्यांच्या मध्ये बसायची मला वेळ येईल असं कधी वाटलं नव्हतं ते महाराष्ट्र भूषण अशोक सराफ सर महेश कोठारे सर प्रशांत दामले सर आणि नाट्य चित्रपट सृष्टी माझ्या बहिणींनो संकर्षणजी त्या दिवशी मी नाट्य संमेलनामध्ये एक गोष्ट बोललो होतो की आपल्या लोकांचा आपणच आदर केला पाहिजे तर चंकू सर असं काही नसतं <laughs> त्याच्यामुळे चंद्रकांत कुलकर्णी सर मी समजू शकतो तर असं काही नसतं मुळात त्याच्यामुळे याच्या पुढे मला असं वाटतं आपण या गोष्टी सुधारल्या पाहिजे गडबोली आले होते त्यांनी मला सांगितलं की मी परवा दिवशी कॅफे गुडलक मध्ये गेलो होतो आणि तिकडे सांगितलं की मला दोन आनंदरावांची ऑमलेट द्या म्हणून कारण आता अंड्या बोलायचं नाही म्हटल्यानंतर त्याच्यामुळे <laughs> <laughs> येईल काय माहित असो पण आज प्रशांतरावांनी ज्या प्रकारचा ऍप मराठी तिकिटासाठी जो सुरू केलेला आहे त्या दिवशी मला ते येऊन भेटले लोकरची पण मला येऊन भेटले आणि मी काही सूचना त्यांना केल्या त्यामध्ये बघाशी प्रशांत सांगितलं की महाराष्ट्राची लोकसंख्या ही साधारणपणे पंधरा करोड आहे ओव्हरसीज ला मिळून असं पकडलं जर समजा तर साधारणपणे पंधरा करोडमध्ये साधारणपणे दीड पावंट दोन कोटी हे बाकीचे बाहेरचे आहेत पण बाकी मराठीच आहेत आणि ओव्हरसीजचे असे सगळे पकडून साधारणपणे पंधरा कोटी लोक मराठी आहेत आणि एखाद्या युरोप देशाच्या लोकसंख्येपेक्षाही जास्ती संख्या ही महाराष्ट्रात मराठीची आहे आणि एवढं असून देखील आपल्या चित्रपटांकडे आपल्या नाट्य नाटकांकडे काही ठराविक नाटकं सोडली काही ठराविक चित्रपट सोडले तर प्रेक्षक वर्ग का, का जात नाही आणि तेव्हा मी प्रशांतराव सांगितलं मला असं वाटतं की आपण कुठेतरी सगळ्याच दृष्टिकोनात ता काट टाकणं गरजेचं आहे जे मला टेलिव्हिजन चॅनलवरती मला बघायला मिळतं ती गोष्ट मी तिकीट काढून मी बाहेर बघायला जाणार नाही याच्या व्यतिरिक्त जर मला तिथे काही मिळणार असेल आज हिंदी चित्रपट सृष्टी आपल्याला असं वाटतं की हिंदी चित्रपट सृष्टी तिकडे धनादन चित्रपट आदळत आहेत कारण लोकांना तोच तोच नको नकोय आज तुम्ही बघा की जे चित्रपट चाललेत ते तुम्हाला सहजासहजी टीव्हीवरती बघायला नाही मिळत की सिरीज मध्ये सिरियल मध्ये चालू आहेत वगैरे त्याच्यामुळे मला असं वाटतं की काट टाकणं आवश्यक आहे ह्याचं उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर मला आठवते सर म्हणजे तीस एक वर्षापूर्वी राजकारणातली लोक कोकणामध्ये जाऊन सांगायची की आम्ही कोकणाचं कॅलिफोर्निया करू आणि लोक बदापदा मतदान करायची पण ज्या दिवशी त्यांनी वरती बेवॉच पाहिलं आणि हे तर आपल्याकडे दिसत नाहीये आणि आतापर्यंत कुठच्याही राजकारण्यांनी आणण्याचा प्रयत्न केलेला नाहीये हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेला त्यांना कळलं की हे मूर्ख बनवतात आपल्याला त्याच्यामुळे आता कोणी जाऊन कोकणामध्ये सांगत नाही की आम्ही कोकणाचा कॅलिफोर्निया करू त्याच्यामुळे जसं राजकारणी सुधारले तसं मला असं वाटतं कुठेतरी नाट्य क्षेत्रामध्ये चित्रपट क्षेत्रामध्ये शे, देखील कुठेतरी आपण काट टाकणं आवश्यक आहे नवीन संकल्पना नवीन कल्पना येणं पण तितकंच गरजेचं आहे माझ्याकडनं जे जे काही हातभार लागेल त्या त्यावेळेला त्या मी निश्चित आपल्या मागे उभा आहे आज मराठी भाषा दिवस मराठी भाषा दिवस हा असतो हे दोन हजार आठ साली मी माझ्या पक्षाने हे पहिल्यांदा सुरू केलं की मराठी भाषा दिवस साजरा करणं तो परत काहीच नव्हतं तोपर्यंत तो फक्त एक दिवस होता बोलायचा पण तो साजरा झाला तो मोठा झाला तो वाढतोय आनंदच आहे सगळ्या दृष्टिकोनातून आनंद आहे मराठी भाषा मराठी चित्रपट मराठी जे जे काही आहे ते वृद्धिंगत व्हावं हीच मनापासूनची माझी इच्छा आहे त्यासाठी जे जे माझ्याकडनं करण्यासारखं आहे ते मी निश्चित करीन त्या बाबतीत मला गृहित धरलं तरी चालेल काही हरकत नाही पण मला चित्रपट क्षेत्रासाठी म्हणून पण मी आत्ता काही तुम्हाला सांगत नाही पण माझाही प्रयत्न चालू आहेत काही गोष्टी करण्याचा ते येईलच लवकरच तुमच्या समोर येईलच त्या गोष्टी येतीलच पण प्रशांतराव तुम्ही हे जे पाऊल उचललेलं आहे त्याला प्रचंड यश मिळव लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोच आज इथे अरे हा पण आलाय तुमचा आमचा रीलबाज सुदामे सुदा सुदा त्याशी पुण्याला पण भेटला होता तुम्हाला तोंडेची तो पत्नी पत्नी, पत्नी आले हा आहेत बाजूला सगळे अरे ते सगळे आखी टीमच आले ती बर ते त्यांच्या परीने करतायत प्रयत्न सगळ्या बाजूने आपण जे जे काही आपल्याला शक्य होतील ते सगळे प्रयत्न करू प्रशांतराव तुम्हाला मनपूर्वक सगळ्यांना शुभेच्छा माझ्याकडनं जे जे काही याच्या पुढे लागेल ते मी निश्चित करीन आणि आज मला अशोक सराफ सर आणि महेश कोठारी सर यांच्यामध्ये बसण्याचा तुम्ही बहुमान मला दिला त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे धन्यवाद जय हिंद जय भारत रत्न मराठी मीडियाला बेल करायकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा